TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल. TV Bulandsena news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
TV Bulandsena news network, आवाज स्वराज्याचा, एकमेव स्वराज्याचे रोखठोक मराठी चॅनल.
भारताच्या पंतप्रधान पदावरती तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच मुंबई दौऱ्यामध्ये सहभागी झालेले देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांनी इंडियन न्यूज सोसायटीच्या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदविला.
TV Bulandsena नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे.
या कार्यक्रमामध्ये त्यांनी सामाजिक, राजकीय आणि प्रिंट मीडियावरती आपले विविध विचार या निमित्ताने मंथन केले, विचार व्यक्त केले. देशवासियांनी या निमित्ताने मार्गदर्शन केलं. तर जालना लोकसभेचे नेते, TV बुलंद सेनेचे मुख्य संपादक, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोषकोल्हेपाटील यांनी इंडियन न्यूज सोसायटीच्या सहयोगाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. तर याच निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सुद्धा आभार मानले. विशेष करून ते TV बुलंद सेना बघतात याचाही आम्हाला आनंद आहे आणि त्यांनी त्यांचे रोखठोकपणा, सत्यपणा असंच चालू ठेवा असं पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या भाषणाच्या निमित्ताने प्रिंट मीडियाला उद्देशून बोलले. तर महाराष्ट्र मुख्यमंत्री, विविध मान्यवर नेत्यांनी सुद्धा TV बुलंद सेनेचा सत्यपणा हा महाराष्ट्रासाठी खूप फायदेशीर ठरतोय असंही त्यांच्या मनातून जाणवलं.
TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.